आणि भाऊ आपल्याला आता दोन शब्द बोलतो.
आज आपल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या बैठकीच्या निमित्तानं आदरणीय राजाभाऊंनी आज आपल्या सगळ्यांना एकत्र केलं. पहिल्यांदाच आपल्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत बोलण्याचा योग पहिल्यांदा येतो. तरी पण मी आपल्याला सांगू इच्छितो, आजची बैठक खूप धावपळीत होते, कारण राजाभाऊंनी अचानक वेळ मागितला, वेळ नसताना आपण ॲडजस्ट करून दिलेला आहे. पण जेव्हा मी पुन्हा येईन तेव्हा आपल्या सगळ्यांशी सविस्तर बोलेल आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणंही ऐकून घेईन आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान कसा राहील अशा पद्धतीची व्यवस्था या निमित्तानं आपण करू. आज या ठिकाणी राजाभाऊ आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की आपण निवडणुकीच्या निकालानंतर अगदी निवडणुकीत आपला पराभव झालेला असला तरी आपल्या मनाला लागलं, दुःख वाटलं, कार्यकर्त्यांना दुःख वाटणं साहजिक आहे, पण तरी पण आपण कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. कार्यकर्त्यांच्या सोबत ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं राहून हे संघटन पुन्हा जोमानं पुढे घेऊन जाण्याचं काम आपण करताय. त्या अनुषंगानं अगदी मतदारसंघातल्या छोट्या मोठ्या प्रश्नावर आपलं बारकाईनं लक्ष आहे आणि त्या प्रश्न सोडवण्यासाठी, त्या घटकांना न्याय देण्यासाठी, खास करून आता बघितलं असेल आपण की आता जो अतिवृष्टी झाली, प्रचंड मोठा पूर पण आला आणि या अशा परिस्थितीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतोय, खास करून द्राक्ष बागायतदार असतील, अन्य सगळे शेतकरी असतील, या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून छोट्या छोट्या विषयासाठी सुद्धा राजाभाऊंचा अगदी आग्रह असतो, कधी आमच्याकडं, कधी जिल्हा प्रशासनाकडं, कधी मुख्यमंत्र्यांच्याकडं, कधी मंत्र्यांच्याकडं, सगळ्याकडे जाऊन आपल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका राजाभाऊ आपण कायम सातत्याने घेत आहे. तर त्या भूमिकेचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. कालच परवा दिवशी मला फोन आला, भाऊ यायला लागते आपल्याला, छोटा आपल्या सहकार्याने एक कार्यक्रम घेतलेला आहे, काही पूरग्रस्तांना मदतीचा विषय आहे, बाकीचे काही विषय आहेत, तर या निमित्तानं आपण या ठिकाणी यावं अशा पद्धतीची भावना राजाभाऊंनी व्यक्त केली. अगदी खूप गडबड असली तरी सुद्धा शेवटी पक्षासाठी झगडणारा, नेत्यासाठी झगडणारा आणि जनतेसाठी लढणारा एक लढवय्या माझा मित्र या ठिकाणी काम करतो, तेव्हा त्याच्या निमंत्रणाचा मान देणं माझी जबाबदारी आहे, म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी आलो. भारतीय जनता पक्षाचे मंडलाध्यक्ष असतील, बाकीचे सगळे पदाधिकारी असतील, सगळेच आपण कार्यकारिणीचे सभासद सदस्य असाल, सगळ्यांना मनापासून मी स्वागत करतो आणि सगळ्यांना एवढंच या ठिकाणी सांगेन की आता खऱ्या अर्थानं परीक्षेची वेळ आलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं हा विषय वेगळा आहे, त्याचं आपण खूप मंथन केलं आणि त्यातनं का नुकसान झालं या संदर्भातही आपण सगळेजण बघतोय. त्या तालुक्याचं नुकसान विधानसभेच्या निवडणुकीने केलंय. प्रचंड मोठा विकासाचा वेग जो होता या तालुक्यामध्ये तो खऱ्या अर्थानं खंडित होण्याचं काम या निवडणुकीच्या निकालानं झालं. तरी सुद्धा पुन्हा जोमानं राजाभाऊ आता कामाला लागलाय तुम्ही, त्यामुळं शेवटी जनता आपली आहे, लोक आपली आहेत, तालुका आपला आहे, मतदारसंघ आपला आहे, या भावनेतनं आपण पुन्हा एकदा नव्या दमानं कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं हे विकासाचा जे वेग आहे तो सातत्यानं पुन्हा आणखीन पुढे जाईल. आपण बघतो या ठिकाणी किती स्थित्यंतर झाले असतील, बदल झाला, संघर्ष होते, सगळं होते, पण दुर्दैवाने राजाभाऊ विकासासाठी संघर्ष झालेला मला इथं दिसत नाही. माझा प्रॉब्लेम मला इथं आल्यानंतर हा दिसतो की हा संघर्ष कुठं व्हायला पाहिजे. राजकीय संघर्ष ठीक आहे, समजू शकतो, ते होत राहील, आपण करत राहू, परंतु कुठल्या तरी विकास कामाच्या बाबतीत संघर्ष झाला पाहिजे. राजाभाऊनी 2 कामं आणले, आम्ही 3 आणू, आम्ही 2 आणू, आम्ही 1 आणू, किमान आम्ही अर्ध तरी आणू असं तर म्हटलं पाहिजे. पण काही नाही, तो संघर्षच इथं नाही. इथं संघर्ष जातीपातीत, समाजात, बाकी भागात भांडण लावायचं आणि आपलं राजकीय गणित मांडायचं, ह्याच्या पलीकडचं काहीच नाही. दोन अधिकाऱ्यांना काहीतरी बोलायचं, कुणाला ह्याला शिव्या द्यायच्या, त्याला काहीतरी बोलायचं, ह्याच्या पलीकडचा कुठला विषय या ठिकाणी मला राजकारणामध्ये दिसत नाही. ते खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. आता बघा, एवढा मोठा पाऊस पडला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कोण होतं शेतकऱ्यांच्या सोबत? तर राजाभाऊ उभे होते. आज या भागातल्या द्राक्ष बागायतदार असतील, छोटे मोठे शेतकरी असतील, अगदी ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही भूमिका घेणारा नेता कोण होता? तर राजाभाऊ होता. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण हे सगळे मतभेद बाजूला ठेवा, बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण जो डाग आपल्याला विधानसभेला लागलाय तो आपल्याला पुसायचा आहे आणि तो पुसण्याच्या दृष्टीने आपण आता ताकदीनं कामाला लागा. नगरपालिकेची निवडणूक आहे, पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि या निवडणूक आता 8-15 दिवसातच जाहीर होतील. आचारसंहिता पण या महिन्याअखेरीपर्यंत लागेल आणि आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचंय. तेव्हा मात्र पुन्हा ताट मानेनं एकदा राजाभाऊला सोबत या जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचा असला पाहिजे, इथल्या पंचायत समितीचा सभापती भाजपचा असला पाहिजे, आपल्या महायुतीचा असला पाहिजे आणि त्यासोबत बार्शीचा नगराध्यक्ष पण आपल्या भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा असला पाहिजे. अशा पद्धतीची निवडणूक आपल्याला ताकदीने लढायची आहे. त्यासाठी आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी सज्ज झालं पाहिजे. मी जाताना एवढंच सांगेन, राजाभाऊ तुमच्यासोबत आहेच आहेत, काय चिंता करू नका. पण खास करून मुख्यमंत्री महोदयांचं कायम सांगणं असतं की राजाभाऊला ताकद द्यायची, राजाभाऊच्या पाठीशी उभं राहायचं. अशा पद्धतीची सातत्याने मुख्यमंत्री महोदयांची असते. म्हणून मी आपल्याला सांगतो की काहीही कमी पडणार नाही. नाहीतर हे काम बघा, समोर सांगून बघा, त्यांना मुदत द्या वर्षभर आणि राजाभाऊला एक 10 दिवस मुदत द्या, कसं का नाही बघा. त्यांची एवढी क्षमता, प्रचंड मोठी क्षमता आज आपल्या नेत्याची आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्या अनुषंगानं त्या नेत्याच्या पाठीशी उभं राहावं, त्याला ताट मानेनं जिल्ह्यामध्ये काम करता यावं, ताट मानेनं त्याला राज्यामध्ये जाता यावं आणि हा झालेला अपघात होता हे आता आपण सिद्ध करावं, एवढंच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. पदाधिकारी म्हणून आपण पुन्हा बसू, आपल्या सगळ्यांची पुन्हा मी चर्चा करेल आणि आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मान सन्मान राहील अशा पद्धतीची व्यवस्था आपण करू, एवढंच सांगतो. हे सगळे पदाधिकारी इथं बसले, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो.